श्रावण महिना सुरू झाला आहे आणि गणपतीची लगबगही वाढू लागलेली आहे. गणपतीच्या डेकोरेशनसाठी आपण आता सध्या आलेलो आहोत चिवडा गल्लीमध्ये, लालबागची चिवडा गल्ली. आणि इथे हे असताना श्री हनुमान थिएटर मंगल कार्यालय. इथे नेहमी दरवर्षी डेकोरेशन असतात, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे डेकोरेशन इथे आपल्याला मिळू शकतात. इथे एंट्री केल्यावर डाव्या बाजूला गौरीसाठी गौरीचे सगळे दागिने, मुखवटे आणि वेगळे वेगळे डेकोरेशन ते आहे. त्याचबरोबर गौरीचे सर्व दागिनेसुद्धा. तर गौरीच्या सजावटीसाठी ज्या गोष्टी हव्या आहेत त्या सर्व इथे आपल्याला मिळून जातील. त्याच्यात आपण पुढे गेलो की संपूर्ण डेकोरेशनचं जे साहित्य आणि तयार डेकोरेशन हे इथे आहे. बऱ्याचशा व्हरायटी इथे आहेत. एंट्रीलाच आपल्याला इथे पाट वगैरे दिसतील आणि आजूबाजूला डेकोरेशनसाठी ज्याही गोष्टी लागतात ते सर्व इथे उपलब्ध आहेत. आपण सुरुवात करूया या छोट्या छोट्या डेकोरेशनपासून. अगदी लहानात लहान म्हणजे 700 रुपयापासून ते 2000 वर 3000, 4000 आणि 5500 अशा प्रकारचे हे वेगळे वेगळे डेकोरेशन्स आहेत. वेगळ्या वेगळ्या प्रकारचे व्हरायटीज इथे उपलब्ध आहेत. छान असे लाइटिंग केलेले आणि फोमपासून बनवलेले हे सर्व डेकोरेशन आहेत. प्रत्येकजण आपापल्या कृतीनुसार, आवडीनुसार आणि आपल्या बाप्पाच्या साईजनुसार इथे डेकोरेशन घेऊ शकतो. छान असं रंगसंगती केलेले हे सगळे डेकोरेशन्स, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे डेकोरेशन इथे अवेलेबल आहेत. एकाच ठिकाणी सर्व इथे उपलब्ध आहे. तर इथे एक अष्टविनायकाचं डेकोरेशन आहे छान असं. इथे समोर काय आहे, गोमुख, तिथून पाणी येतं, ते एक मोटर लावलेली आहे. तसंच एक सेम डेकोरेशन इथे सुद्धा आहे, ते सुद्धा याच प्रकारचं आहे. ते खाली लहान लहान डेकोरेशन.
पुन्हा इथे सुद्धा असेच छोटे छोटे बाप्पांसाठी कमी बजेटवाले छानसे डेकोरेशन आहे. प्रत्येक जणांनी आपापली कल्पकता इथे वापरलेली आहे, जे कोणी कलाकार असतील, आणि त्याप्रमाणे हे डेकोरेशन्स बनवलेले आहे. अजून थोडा जास्त रेंजमध्ये आपण आलो इथे असे उंच वर ठेवलेले मोठे मोठे डेकोरेशन आहेत. अतिशय सुबक अशा प्रकारे हे जे बनवलेले डेकोरेशन्स आपल्याला लालबाग मार्केटमध्ये चिवडा गल्ली
5000.
हनुमान थिएटरच्या इथे कार्यालयात उपलब्ध आहेत. आता जर कोणी स्वतःला डेकोरेशन्स करायचे असतील तर त्याच्यासाठी इथे सर्व साहित्यसुद्धा उपलब्ध आहे. उदाहरणार्थ इथे सगळे फार्मा आहेत. ह्या सर्व फार्मा आणि त्याच्या मागे लावलेले हे फोम, हे सगळे फोम वगैरे फोम शीट्स उपलब्ध आहेत. त्याच्यावर आपण ते तयार करून कलर वगैरे करू शकतो. त्याच्यासुद्धा साहित्य इथे सर्व उपलब्ध आहे. Colours, decoration, golden colour. इथे पुढे जरा आलो की पुन्हा असं मटेरियल आहे. प्रत्येकाने आपापली कल्पकता वापरून हवं तसं डेकोरेशन तयार करता येतं.
हीच आहे लास्ट साईज.
हे सगळे फार्मा आहेत जे आपण अशा फोमवरती ठेवून ते कट करायचे,
मला एक विचारायचं, ते अष्टविनायक जे तुम्ही लावलेत ना तिथे, ते 8 ह्याच्यात अजून मोठी साईज आहे का त्याच्यात अष्टविनायकचं?
आपल्या हिशोबाने डेकोरेशन करायचं. ते वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या फुलांच्या माळा, खूप व्हरायटी इथे आपल्याला बघायला मिळते.
हे पूर्ण पूर्ण.
इथे सुद्धा हे जे डिझाईन फार्मा आहेत की ज्याला आपल्या इच्छेप्रमाणे करायचं असेल त्यांनी हा असा फार्मा विकत घ्यायचा, फोम शीटवरती लावून कट करायचं. हे डायरेक्ट लावण्याचे आहेत, जे आपण डायरेक्ट लावू शकतो. असे वेगळे वेगळे डिझाईन्स इथे आहेत.
आहे पुठ्ठ्याचा पण थोडं.
तर ज्यालाही कोणी
बडा अष्टविनायक दिखा ना.
स्वतःच्या इच्छेप्रमाणे डेकोरेशन सजवायचं असेल किंवा जर रेडीमेड घ्यायचं असेल तर या जागेला नक्कीच भेट द्या. एका छोट्याशा ठिकाणी बरेचशा गोष्टी उपलब्ध आहेत. इथे हे बघा, काही लोक अष्टविनायकचा बघतायत.
हॅलो, आवाज येतोय का?
तयार. खूपच छान.
त्याला काही तुम्ही बॉक्स वगैरे देऊ शकतो मला?
तर कुणाला यायचं असेल इथे तर येऊ शकता. आम्ही सुद्धा इथे एक नजर घातलेली आहे, जेणेकरून आपल्याला आयडिया येईल की आपल्याला काय डेकोरेशन हवं आहे, कशा प्रकारचं आपल्याला करायला हवं आहे. तर नक्कीच या जागेला एकदा व्हिजिट द्या, याने तुम्हाला थोडीशी कल्पना येईल किंवा आपल्याला काय डेकोरेशन करायचं आहे बाप्पासाठी, किंवा ज्याला वेळ नाही आहे ते तयार डेकोरेशन विकत घेऊ शकता. तर चला बोला गणपती बाप्पा मोरया.